भावना गवळी ह्या आक्रमक नेत्या असल्यामुळं काही त्या इथल्या स्थानिक शिवसेनेच्या नेत्यांना नको होत्या, तर त्यांची उमेदवारी कापण्याचं असं लॉजिक कुठलंही नाही आहे. यवतमाळच्या अमृत योजनेचा प्रश्न लोकसभेमध्ये विचारल्यामुळं या ठिकाणचं नेतृत्व, भाजपचं स्थानिक नेतृत्व नाराज झालं.
महाराष्ट्रात लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे विदर्भातील पश्चिम भागामध्ये होत आहे. यानिमित्त मी आज यवतमाळमध्ये आहे आणि यवतमाळमधलं एकूणच राजकारण आणि सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याचं विश्लेषण आपण आज करणार आहोत. यासाठी माझ्यासोबत आहेत दैनिक सकाळचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजकुमार भितकर सर. नमस्कार सर.
नमस्कार.
यवतमाळचं एकूण जे राजकारण आहे याविषयी आपण बोलतोय, तर यवतमाळचा एक राजकीय इतिहास काय आहे, काय सांगाल तुम्ही?
यवतमाळ जिल्हा तसा बघितला तर हा काँग्रेसचा पारंपरिक गड म्हणून ओळखला जातो, काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यवतमाळ जिल्ह्यानं महाराष्ट्राला 11 वर्ष वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांच्या रूपानं मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. आणि या हरित क्रांतीमध्ये वसंतराव नाईकांची फार मोठी भूमिका राहिलेली आहे. त्यामुळं यवतमाळ जिल्ह्याला, खास यवतमाळ जिल्ह्याचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेहमीच राहिला. या जिल्ह्याला मंत्रिपद एका एका वेळी विधानसभेत 3-3 4-4 मंत्रिपद मिळालेले आहे. एकूणच राजकारणाचा विचार करता हा बालेकिल्ला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनच या मतदारसंघाकडे बघितलं जात होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये शिवसेनेच्या रूपानं या ठिकाणी शिवसेनेचा गड म्हणून गेल्या 25 वर्षापासून शिवसेनेची सत्ता असल्यामुळं हा मतदारसंघ शिवसेनेचा झाला.
ओके सर, मला तेच विचारायचं की यानंतरचं जे राजकारण आहे, काँग्रेसचा गड म्हटलं तुम्ही आणि त्यानंतरचं जे यवतमाळचं राजकारण आहे हे कसं बदलत गेलं आणि काय बदल झाला त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये बदल असा झाला की काँग्रेसनं या यवतमाळ जिल्ह्याचे जे 6 टर्म खासदार राहिलेले होते ते उत्तमराव दादा पाटील यांची उमेदवारी 1996मध्ये कापून त्यांच्याऐवजी इंदिरा काँग्रेसनं या ठिकाणी काश्मीरचे गुलाम नबी आझाद यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळं या ठिकाणचा नाराज झालेला जो वर्ग होता, एक मतदार होता, त्यांनी गुलाम नबी आझाद यांना नाकारलं आणि त्यावेळेस राजाभाऊ ठाकरे हे भाजपचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले आणि पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं, ते भाजपनं या ठिकाणी मतदार परिवर्तन घडवून आणलं, असा तो इतिहास.
यवतमाळची बलस्थानं काय आहेत, काय सांगता येईल याच्यामध्ये?
यवतमाळ हा जिल्हा अत्यंत सुपीक असा जिल्हा आहे. या ठिकाणी कोरडवाहू शेती आहे, परंतु सिंचनाच्या सुविधा नसल्यामुळं यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्तासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. बलस्थानांचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये विपुल अशी वनसंपदा आहे. यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. यवतमाळ जिल्ह्यातच कापसाचा शोध लागला आणि ज्या जिल्ह्यामध्ये कापसाचा शोध लागला, ज्या जिल्ह्यानं संपूर्ण जगाला कापूस दिला, तो शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी आज देशोधडीला लागलेला आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, असे या ठिकाणचे शेतीतले प्रश्न आहेत. असे असले तरी या ठिकाणी कापसावर प्रक्रिया करणारे उद्योग न झाल्यामुळे रोजगार निर्मिती होऊ शकली नाही. यवतमाळ जिल्ह्याला कॉटन सिटी म्हणून ओळखलं जाते. यवतमाळ जिल्ह्याला ब्लॅक डायमंड सिटी म्हणून ओळखलं जाते. या ठिकाणी वनसंपदा मोठ्या प्रमाणात आहे. असं असलं तरी या सर्व गोष्टींचा उपयोग हा इथल्या विकासात्मक कामासाठी, उद्योग निर्मितीसाठी करण्यात न आल्यामुळं यवतमाळ जिल्हा आजच्या परिस्थितीत विकासापासून बराचसा दूर राहिलेला आहे असं वाटतं.
भावना गवळी ह्या अलीकडच्या राजकारणामध्ये इथल्या महत्त्वाचं फॅक्टर राहिलेलं आहे. भावना गवळींचं नेतृत्व हे नेमकं कसं सुरू झालं?
भावना गवळींचं नेतृत्व, भावना गवळींचे जे वडील होते पुंडलिकराव गवळी यांनी वाशिम लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि भावना गवळी जेव्हा तरुण होत्या त्यावेळेस त्या राजकारणात वाशिममधूनच आल्या. परंतु या ठिकाणी 1999मध्ये भावना गवळी चा उदय झाला आणि गेल्या 25 वर्षापासून भावना गवळी Yavatmal- Washim Loksabaha मतदारसंघाचं नेतृत्व करीत आहेत. त्यातले 15 वर्ष Yavatmal- Washim Loksabaha मतदारसंघाचं नेतृत्व भावना गवळी यांनी केलेलं आहे. भावना गवळींच्या मतदानाचा जर विचार केला तर भावना गवळींचे प्रत्येक निवडणुकीमध्ये किमान 10% वोट वाढलेले आहे, मतदान वाढलेलं आहे. अशाही परिस्थितीत त्यांना 2000 आजची जे 2024ची जे निवडणूक होते आहे लोकसभेसाठी, यावेळी पक्षाकडून त्यांची उमेदवारी कापण्यात आलेली आहे.
मला हेच विचारायचं आहे सर की नेमकी त्यांची उमेदवारी, त्याचा पत्ता का कट झालाय, काय कारण असू शकतं त्याच्यामागे?
एकूण विचार केला तर भावना गवळीचा जे मतांचं जे टक्केवारी आहे ते जर प्रत्येक निवडणुकीमध्ये 10% वाढलं तर त्यांची उमेदवारी कापण्याचं असं लॉजिक कुठलंही नाही आहे. परंतु भावना गवळी ह्या आक्रमक नेत्या असल्यामुळं काही त्या इथल्या स्थानिक शिवसेनेच्या नेत्यांना नको होत्या असं लोकांचं म्हणणं आहे. तर दुसरं असं की भावना गवळींनी यवतमाळच्या अमृत योजनेचा प्रश्न लोकसभेमध्ये विचारल्यामुळं या ठिकाणचं नेतृत्व, भाजपचं स्थानिक नेतृत्व नाराज झालं.
सर, याच्यामध्ये अमृत योजना नेमकी काय आहे, म्हणजे काय त्याच्याबद्दल सविस्तर सांगाल का?
यवतमाळ शहरामध्ये नेहमी पाणी टंचाई असते आणि ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी यवतमाळचे आमदार मदन येरावार यांनी एक अमृत योजना हा एक मोठा प्रकल्प ज्याला पुरवठ्याचा बाभुळगाव तालुक्यातील खडकसावंगा येथील बेंबळा प्रकल्पावरून राबवला. ही जवळपास 320 कोटीची, 350 कोटीची ही योजना त्यांनी यवतमाळकरांना पाणी पुरवण्यासाठी आणली. परंतु या कामामध्ये बराचसा निकृष्ट दर्जाचा पाईप वापरण्यात आल्यामुळं ही योजना अद्यापही यवतमाळकरांसाठी लाभदायक ठरली नाही आणि नेमका भावना गवळींनी हाच प्रश्न लोकसभेत विचारल्यामुळं त्यांच्याबद्दल भाजपमध्ये नाराजी निर्माण झाली आणि त्या नाराजीचा परिणाम म्हणजे त्यांना यावेळची उमेदवारी नाकारण्यात आली असं या ठिकाणी लोकांमध्ये बोललं जातं.
एकूणच वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती सध्या कशी असेल यावर आपल्याशी यावर योग्य पद्धतीने प्रकाश टाकण्याचं काम दैनिक सकाळचे यवतमाळचे जिल्हा प्रतिनिधी राजकुमार बितकर सरांनी केलेले. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.